हाय सर्वांना, कशात सगळे? मस्त मजेत का? आणि तुम्हाला दाखवणार आहे मी ब्लॅक साडी. खूप सुंदर साडी आली बघा आणि शेवटच आला या साडीवर बांधणी पॅटर्न आहे आणि ब्लॅक लवरसाठी खास ब्लॅक साडी बघा, काय सुंदर साडी आहे. पार्टीवेअर ब्लॅक साडी बघा आणि अगदी स्वस्त लावली आपण. बांधणी सारखी दिसते साडी आणि स्पार्कल जे आलेत हे बघा, ह्याच्यामध्ये येतं सिल्वर मध्ये आहेत आणि काही सुंदर साडी दिसते. पूर्ण खोलून बघूया आपण. एकदम भारी साडी आहे. हवी असेल तर तर काय करायचंय का बुक झाली म्हणून समजू. हवी असेल तर साडी मिळून जाईल तुम्हाला. आपल्या इकडे फक्त शेवटचा पॅटर्न राहिलाय ब्लॅक कलर. खूपच सुंदर साडी आणि हिचं वेट पण नाहीये बघा. साडी कशी पण पकडा, वॉशेबल आहे.
ताई छान आहे अहो ताई.
काय सुंदर साडी हो का, वॉशेबल असल्यामुळे एकदम चुरगळून टाकली.
बघू त्याचा ब्लाऊज पीस दाखवा मला.
ब्लाउज पीस ब्लॅक आलाय बघा. बघा माझ्या हातामध्ये ही दिसते प्लेन साडी आणि रेड साडी, ट्रेंडिंग साडी. ही साडी आपली सेल झाली आहे.
थांब, अजून बघते दिदे तुला.
भरपूर लोक मला कमेंट करतात किंवा विचारतात पण, भरपूर चॅनलला बघतात तुमच्या शॉपमध्ये कस्टमर नसतं का राणीताई असं तसं.
अजून बघते, थांब, परत फोन लावते.
तर बघा कस्टमरनी घेतलेली साडी, मी एवढ्यात कस्टमरनी घेतलेल्या साड्या दाखवल्या नव्हत्या कारण वेळ पण मिळत नव्हता आणि आज ती वेळ आली आहे साडी दाखवण्याची कस्टमरने घेतलेली.
लावू नको म्हणले. फोन नका लावू. लाव म्हणली लाव. किती ते दहावीला आहे का तू?
आणि न्यू स्टॉक पण अवेलेबल झालाय. चंद्रकोर साडी पण आली आपल्याकडे. तर बघा काय सुंदर साडी, फो फोटोशूटसाठी ते एकदमच भारी दिसणार आहे. हिला कट बॉर्डर जी दिसते विणलेली ग्रीन कलरची, त्याच्यामुळे माझा तर ब्लाऊज गेलाच आहे. एकच नंबर साडी दिसते. ज्यांनी घेतली ते बोलू शकतात. बोला मॅडम, आवडली साडी?
हो, नक्की.
नक्की तर आपल्याकडे चंद्रकोर आली, जी ट्रेंडिंग साडी होती ती बघून घ्या. एकदम सॉफ्ट सूत आहे, सॉफ्ट सूट, सॉफ्ट साडी आणि ट्रेंडिंग साडी. ह्या साडीला लाखाच्या वरती लाईक येतातच, पण तरीही दाखवून घेते. एक लाईक साडीसाठी द्या. काय सुंदर साडी आणि याच्यातून कलर सुद्धा अवेलेबल आहेत. भरपूर कलर मागवलेत आणि भरपूर साड्या आल्यात. तर बघा काय सुंदर साडी आहे.
बघा मॅडम.
साडी घेतल्यानंतर खोलून दाखवली जाणार आहे, तोपर्यंत व्हिडिओ कंटिन्यू करायचा आहे. हाय स्वरा, हाय कर, हात कर वरती, हात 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 सगळे बघते तुला, इकडे बघ.
आ?
आज आली स्वरा माझ्याकडे, तिने पाहिले होता इंस्टावरती व्हिडिओ आणि तिला माझ्याकडे हेअरकट करायचा आहे. हाय का नाही का स्वरा? करायचं कसा करायचं? छान बोल ना, मस्त करायचा ना? स्वरा जरा बोलत नाही, नवीन असल्यामुळे परतच्या वेळेला तीच बोलत असते, मला गप्प बसावं लागेल कारण मुली गप्प कधी बसत नाही आणि आम्हाला सुंदर हेअरकट करायचा आहे. तर आपण करून घेऊया स्वराचा हेअरकट मस्त असा.
बघा काही सुपर कलर आलाय, साडी आली आणि थांबून राहिली असं कधीच होत नाही. साडी आमची सेल झालेली आहे आणि कलर बघायचा आहे सगळ्यांना कशी दिसते. मला पण आतुरताच लागली आहे. ब्लाऊज पीस बघा साडीचा, एकदम सुंदर आणि लांबची लांब ब्लाऊज पीस आलाय बघा.
लय पाहिजे युट्यूबर.
हा आलेला आहे पदर, एकदम मस्त साडी
ऐ ते दे ग ऐ दिवस.
आणि अशा सुंदर भरलेल्या बुट्ट्या. मी बोललेच होते आपल्याकडे छान साडी येणार आहे.
आपण फोटो तोच टाकला होता ना खालचा कलर, तोच टाकला आता.
प्युअर पैठणी साडी बर का.
आणि तो एवढा हिरवा
ओ कविता ताई, सांगा विश्लेषण जरा साडीचं.
हा. नाही, खूपच सुंदर आहे. एकच खरंच.
खरंच छान आहे का? तुम्हाला आवडली?
एकदम छान.
एखादी घेणार का?
घेणार.
साडी छान आहे.
लगेच गिऱ्हाईक चालू माझा.
ते बघ ना, त्याला कलर ग्रीन लागले आणि वाटते केशरी.
खरंच खूप सुंदर साडी आली आहे आणि एकदम सॉफ्ट आहे साडी.
दुसरी मला चॉईस होणार.
बघा जवळून दाखवा किती सॉफ्ट आहे साडी आणि शाईन तर भरपूर आली आहे साडीला. साडी वेअर केल्यानंतर एकच नंबर दिसणार आहे.
हे बघ ना, हो
कोणाला हवी असेल पटकन खरेदीला यायचे. साडीची विक्री फक्त तीन हजार रुपयाची केली आहे.
फक्त कलर काढायचा राहिला.
कलर अवेलेबल आहेत. बघा काय सुपर साडी, जी साडी आमच्या कस्टमरने पाहिली आणि तीच मिळाली बघा त्यांना. एकच नंबर साडी आहे. ब्लाऊज पीस चेक करते मी आणि साडी पण चेक करून दिलेली चांगली असते, कारण डॅमेज वगैरे असेल तर परत प्रॉब्लेम नको, कस्टमरने आपल्याकडे परत यायला नको म्हणून. यायला तर पाहिजे, यायला नको असं हेतू नाहीये, पण डॅमेज झाली ह्या हेतून यायला नको.
अं, याचे डॉक्युमेंट्स द्यावं लागतील ना.
त्याच्या कारणाने मी तुम्हाला साडी दाखवून देते कशी भारी दिसते.
आधार कार्ड आणि जातीच्या दाखल्याची झेरॉक्स.
चंद्रकोर बघून घ्या, एकच नंबर चंद्रकोर आले साडीला, एकदम सुंदर साडी दिसते बघा.
माझं आधार कार्ड त्यांचं नाव मला ट्रान्सफर झालं.
थोडीशी वेअर करून दाखवते.
आताशीच माझं एक झालं. माझी एकटीची लग्न भरपूर आहे. लोकांची
हे केवढ्यात आहे?
तर दिवसभर असं काम चाललेलं असतं आणि बघा आता खूप कंटाळा आलता तरी आपण एक हेअरकट केलाय संध्याकाळी सात वाजता.
अहो, मी ऑन कर म्हणलं कर कर ऑन. हा.
तर असं काम चालू असतं तुमच्या राणीताईचं आणि प्रत्येकाला उत्सुकता असते की काय काय चाललंय काय नाही चाललंय. तर thank you.